नमस्कार, आज दिनांक 25 जानेवारी 2025. शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत राज्यामधील हरभरा बाजार भाव. राज्यामधील नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये आज हरभरा या पिकाला योग्य दर मिळालेला आहे, ही माहिती पूर्णपणे जाणून घेण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेट तुमच्यापर्यंत येतील. शेतकरी मित्रांनो, आज बाजार समिती बार्शी येथे 53 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 4500 तर कमाल दर 6000 तर सर्वसाधारण दर हा 6000. तसेच बाजार समिती राहुरी वांबोरी येथे 1 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 5700, कमाल दर हा 5700 तर सर्वसाधारण दर हा 5700 रुपये. तसेच बाजार समिती हिंगोली येथे 46 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 5000 तर कमाल दर हा 5695, सर्वसाधारण दर हा 5575. तसेच बाजार समिती सेलू येथे 8 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 5311 तर कमाल दर 5311, तसेच सर्वसाधारण दरही 5311. तसेच बाजार समिती चोपडा येथे 30 क्विंटलची आवक झालेली असून किमान दर हा 6900 तर कमाल दर हा 7252 रुपये, तसेच सर्वसाधारण दर हा 7000 रुपये. व बाजार समिती चोपडा येथे चाफा या जातीच्या हरभऱ्याची आवक 50 क्विंटल झालेली असून किमान दर हा 5761 रुपये तर कमाल दर हा 6100, सर्वसाधारण दर हा 5975. तसेच बाजार समिती वाशिम येथे 45 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 4250 रुपये, तसेच कमाल दर हा 6050 रुपये, तसेच सर्वसाधारण दर हा 5850 रुपये. व बाजार समिती वाशिम अनसिंग येथे 30 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 5250 रुपये, कमाल दर हा 5550 रुपये तर सर्वसाधारण दर हा 5050 रुपये. तसेच बाजार समिती अळमनेर येथे 17 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 5930 रुपये तर कमाल दर हा 6051 रुपये, तसेच सर्वसाधारण दर हा 6051 रुपये. तसेच बाजार समिती सोलापूर येथे 100 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 5700 तर कमाल दर 5800, सर्वसाधारण दर 5750 रुपये. बाजार समिती धुळे येथे 7 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 4900 तर कमाल दर 5100, सर्वसाधारण दर हा 5100. तसेच बाजार समिती अकोला येथे किमान दर हा 6405 रुपये, कमाल दर हा 6405 रुपये तर सर्वसाधारण दर हा 6405 रुपये. तसेच बाजार समिती तुळजापूर येथे 41 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 5500, कमाल दर 5700, सर्वसाधारण दर हा 5650 रुपये. तसेच औराद शहाजानी 14 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 5251 रुपये, कमाल दर हा 5251 रुपये, सर्वसाधारण दर हा 5251 रुपये. तसेच बाजार समिती जालना येथे 131 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 4700 रुपये, कमाल दर हा 5900 रुपये व सर्वसाधारण दर हा 5721 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयी दररोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोज बाजारभाव पाहता येईल. धन्यवाद.